राजकारणामध्ये तुम्हाला का यावंसं वाटलं? राजकारणामध्ये येऊन तुम्हाला साध्य काय करायचं आहे?
समाजकारण कसं होईल, माणसं आपल्याकडे एका विश्वासानं अपेक्षाने येतात, त्याच अपेक्षानं आपण त्यांचं काम त्या ठिकाणी पूर्ण करायचं. राजकारणात येऊन मला राजकारण काय असं करायचं नाही.
आता एक नवीन अ, पिढी एक तुम्हाला आदर्श मानते, या पिढीला काय संदेश द्याल?
आपल्यातलं कौशल्य कशा प्रकारे समाजाच्या दृष्टीनं चांगलं होईल, ते काय करता येईल, ते करण्याची संधी म्हणून राजकारण प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. हे जर तरुणांनी जर डोक्यात ठेवलं तर प्लॅटफॉर्म शंभर टक्के त्यांच्यासाठी चांगला आहे. आणि
अशी काय खासियत आहे की ते तरुण तुमच्याकडे आकर्षले जात आहेत?
कार्यकर्त्याच्या मागं शंभर टक्के त्या ठिकाणी उभे राहणे हे वडिलांची शिकवण मला असल्यामुळं जनतेनं ठरवलं की मला त्या पदावरती बसवायचं आहे तर मी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल. अध्यक्षांचा मुलगा आहे हे काम, हे पद स्वीकारण्यापेक्षा मी जनतेतला माणूस आहे, जनतेतला कार्यकर्ता आहे, त्यांच्यासाठी मला काय करता येईल, त्यांनी मला त्या पदावरती जायची संधी दिली तर मी नक्की प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी शंभर टक्के त्या ठिकाणी काम करेल. मागच्या पाच वर्षापाठीमागं गेला तर रोड रस्त्याचा तुम्ही विचार करा, पाण्याचा विचार करा, परत तालुक्यातले अंतर्गत गटर असतील, तालुक्याचं पोलीस स्टेशन असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, परत नाट्यगृह असेल, परत वडापात्र असतील, प्रत्येक ठिकाणाचा जर विचार केला, सुशोभीकरणाची कामं असतील, बरेच कामं, वेळेत कामं त्या ठिकाणी अध्यक्षांनी भावांच्या नेतृत्वाखाली, भैयांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, आज आपण आपल्या atpadi तालुक्याचे ज्यांनी राजकारणामध्ये नव्याने एंट्री घेतलेले आहे, युवकांचे आयडॉल म्हणून आता सध्या अ, या atpadi तालुक्यामध्ये त्यांनी नुकतीच राजकारणामध्ये एंट्री घेतलेली आहे आणि अ, जे atpadi चे नेते, sangali जिल्हा बँकेचे संचालक मान्य श्री तानाजीराव पाटील यांचे चिरंजीव अ, pruthviraj patil आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत. अ, त्या अगोदर त्यांना राजकारणात काय यावंसं वाटलं आणि अ, राजकारणामध्ये काय भविष्य आहे, तरुणांना ते काय संदेश देतील, अशा सर्व मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः माणदेश प्राईममध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. माणदेश प्राईममध्ये प्रथमतः स्वागत आहे.
नमस्ते. नमस्ते.
काय सांगाल, अ, तुम्ही राजकारणामध्ये तुम्हाला का यावंसं वाटलं?
राजकारणात घरातल्यांचा, अध्यक्षांचा कधी असा दबाव नव्हता की राजकारणात गेलंच पाहिजे, आलंच पाहिजे, तुला हे पुढं बघितलंच पाहिजे, असा दबाव त्यांचा कधीही माझ्यावरती कुटुंबाचाही नव्हता आणि त्यांचा देखील कधीही त्यात नव्हता.
प्रत्यक्षात माणसांच्या संवादात त्या ठिकाणी गेलो, त्यांच्या अपेक्षा बघितल्या माझ्याकडून काय आहेत आणि त्याच्यातून त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या डोळ्यातलं माझ्याकडं काय विजन आहे, माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, ते मनात ठेवून त्यांचं ते विश्वासच मला पुढं पाऊल देत गेला.
म्हणजे अध्यक्षांचं कार्य आहे, अध्यक्षांचं जे र- राजकारणाचा जो प्रवास आहे हा प्रवास डोळ्यासमोर ठेवून तुम्ही राजकारणात आलाय. पण राजकारणामध्ये येऊन तुम्हाला साध्य काय करायचं आहे?
राजकारणात येऊन मला राजकारण काय असं करायचं नाही. लहानपणापासून मी अध्यक्षांचा प्रवास त्या ठिकाणी बघत आलो आहे. खूप संघर्षाचा प्रवास त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यांच्या मनात आधी लहानपणापासूनच मला वाटते एक समाजकार्य करण्याचं त्यांच्या मनात त्या ठिकाणी राहिलं आणि तेच बघत मी बी त्या ठिकाणी करत आलो आहे. राजकारण म्हणून या उद्देशानं मी कधी करत आलो नाही. समाजकारण कसं होईल, माणसं आपल्याकडे एका विश्वासानं अपेक्षाने येतात, त्याच अपेक्षानं आपण त्यांचं काम त्या ठिकाणी पूर्ण करायचं आणि त्यांचा विश्वास त्या ठिकाणी जिंकायचा, याच हेतून मी काम करत आलो.
आता एक नवीन अ, पिढी एक तुम्हाला आदर्श मानते, या पिढीला काय संदेश द्याल? राजकारण खरंच चांगलं आहे की राजकारणाचे परिणाम अ, काय वेगळे घडतात? काय सा- सल्ला द्याल या तरुण पिढीला?
राजकारण खूप असं चांगलं म्हणण्यापेक्षा त्यातनं समाजासाठी आपल्याला काय करण्या करायला येते, काय करू शकतोय, आपल्यातलं कौशल्य कशा प्रकारे समाजाच्या दृष्टीनं चांगलं होईल, ते काय करता येईल, ते करण्याची संधी म्हणून राजकारण प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. आणि आपली माणसं म्हणून कसं त्यांच्या अडीअडचणी असतील, गोरगरीब माणसं आहे ती, काहीजण शिकलेली नाहीत, त्यांना काय डॉक्युमेंट्स असतील, काय साधी अडचण असेल, तहसीलदार असेल, प्रांत असतील, पोलीस स्टेशन असेल, त्यांना कशा प्रकारे त्यांची मदत करता येईल या अपेक्षेनं या हेतूनं जर आपण काम करत राहिलो तर राजकारण हा प्लॅटफॉर्म शंभर टक्के माझ्या दृष्टीनं तर एक नंबर आहे. आणि ते चांगल्या दृष्टीनं कसं काम करता येईल हे जर तरुणांनी जर डोक्यात ठेवलं तर प्लॅटफॉर्म शंभर टक्के त्यांच्यासाठी चांगला आहे. आणि नक्की मी त्यांचा विचार करेन, नक्की तरुणांना कुठं संधी देता येईल याचा विचार मी नक्की करेन आणि त्यांना निर्णयात या पार्टीचा असू दे, अध्यक्षांचा असू दे, या पार्टीच्या दृष्टीनं प्रत्येक तालुक्याच्या गावात कसा तरुणांना प्राधान्य देऊन निर्णयाच्या प्रकरणात कसा घेता येईल ह्याचा विचार मी शंभर टक्के त्यांचा करेन.
आता एकीकडं पाहायला गेलं तर अ, तरुणांचं जे आकर्षण आहे ते तुमच्याकडे जास्त आहे. अशी काय खासियत आहे की ते तरुण तुमच्याकडे आकर्षले जात आहेत?
आकसले जातात म्हणजे माझ्या वडिलांची मला एक शिकवण आहे की प्रामाणिकपणे काम करत राहणे आणि दिलेला शब्द त्या ठिकाणी पाळणे आणि कार्यकर्त्याच्या मागं शंभर टक्के त्या ठिकाणी उभे राहणे हे वडिलांची शिकवण मला असल्यामुळं मला वाटते मी तेच करत राहिलो आणि त्यामुळेच तरुणांचं माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल किंवा त्यांचं आकर्षण असेल हे असू शकते असं मला वाटते.
अ, अध्यक्षांनी सहकार क्षेत्रात सुद्धा अ, स्थान निर्माण केलेलं आहे. म्हणजे जसं की शैक्षणिक क्षेत्र असेल, उद्योगधंदे, हे एवढं संपूर्ण असताना अ, तुम्हाला राजकारणामध्ये प्रवेश करण्याची संधी दिली, बरोबर आहे. पण कधी त्यांनी तुम्हाला असं सांगितलं का की बाबांनो हे जेवढं आहे ते पाठीमागचं तू बघ?
नाही, असं त्यांचा दबाव असा कधी माझ्यावरती किंवा फोर्स म्हणून असं कधी राहिलं नाही की बिझनेस असेल, आपलं शेती असेल, हे बघायला लागेल तुला, हेच करायला लागेल, असं कधी राहिलं नाही. कधी त्यांचं एक त्यांचं एक इंटेन्शन असते, जास्त जेवढं जास्तीत जास्त ओव्हरऑल बघता येईल तेवढं बघायचं. राजकारण म्हणून राजकारण पण करायचं नाही, राजकारण पण करायचा, बिझनेस पण करायचा, शेती पण करायची. ओव्हरऑल सगळ्या गोष्टीत आपल्याला आवड पाहिजे, सगळीकडच्या माहिती आपल्याला पाहिजे, असा त्यांचा उद्देश असतोय आणि त्या उद्देश मला मान्य आणि मी त्या प्रकारे काम करत जातो.
अ, मला सांगा, आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत, नुकतंच आता नगर अ, पंचायतीचं पण इलेक्शन येतंय, आरक्षण जाहीर झाले, या सर्वांमध्ये तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका शेवटी जे आपले नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे पार्टीचा विचार राहील, अध्यक्षांचा विचार राहील. वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील ते पार्टीला आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी स्वीकार करायला लागेल. आणि माझी भूमिका ही तरुणांच्या बाजूनं राहील. तरुणांची काय इच्छा आहे, त्यांना पुढं जरी नगरसेवक कसा असावा आणि आपलं काम कसं होईल हे मी सगळ्यांना सांगेन. आणि कशी एकता करून तरुणांची आपण आपला उमेदवार कशा प्रकारे निवडून आणता येईल याचा विचार मी त्या ठिकाणी करेन.
अं, आरक्षण जाहीर व्हायच्या अगोदर अशी एक चर्चा होती की अ, अध्यक्षांच्या अ, सुपुत्रांची राजकारणामध्ये एंट्री झालेली आहे, की नगराध्यक्ष म्हणून तो चेहरा आहे, तर अ, नगराध्यक्ष म्हणून तुमच्याकडं आरक्षण जाहीर होण्याच्या अगोदर बघितलं जायचं. अशी काय घरामध्ये चर्चा झाली होती का की तुला थेट नगराध्यक्षालाच उभा राहायचं आहे?
नाही, अशी कधी चर्चा पण झाली नाही. आणि पदाबाबतीत याच्या बाबतीत मला वाटते अध्यक्षांचा आणि माझा आजपर्यंत कधी या गोष्टीवर चर्चा झाली नाही. जे काय झाली चर्चा आमच्या दोघांच्यात असेल ते माझ्याकडे काही अडचणी घेऊन आलेले कार्यकर्ते असतील ते मी त्यांना सांगून त्यांच्या अडचणी कशा मिटवता येतील याची चर्चा जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या दोघांची राहिली. पण पदाबाबतीत तुला उभा करायचा आहे, तुला निवडून मला आणायचं आहे किंवा मी म्हणतोय मला उभं राहायचं आहे म्हणून आजपर्यंत मला वाटते अशी चर्चा झालेली नाही. आणि जे काय वरिष्ठ नेते घेतील निर्णय आणि अध्यक्ष घेतील ते मला मान्य आहे.
आता पंचायत समितीचं जे आरक्षण आहे ते ओपन पडलेलं आहे, तर त्या पदासाठी तुम्ही दावेदार आहे सभापती पदासाठी?
नाही, असं काय सांगता येणार नाही मी दावेदार आहे, पण आत्ता आरक्षण ओपन असू दे किंवा काही असू दे, माझं जे कार्य आहे ते मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करत राहील. जे काय निर्णय वरिष्ठांचा येईल, अध्यक्षांचा येईल, त्याला त्या निर्णयाला मी मान्य आहे. ते जे निर्णय घेतील ते मला मान्य आहे.
आता वय पहिल्यांदा सांगा, तुमचं वय किती आहे?
आत्ता मला वाटते बावीस कंप्लीट झालं, तेवीस रनिंग आहे.
बरं. एक तरुण चेहरा आणि बोलण्याचं कौशल्य सुद्धा तुमच्याकडे आहे, तर हे कौशल्य कुठून आलं?
कौशल्य तसं बघायला गेलं तर लहानपणापासून अध्यक्षांचा संघर्ष ते बघतच मी लहानपणापासून आलो आहे.
हम्म, हम्म.
त्यांचं लोकांसाठी सामाजिक कार्य करण्याचं त्यांची दडपण जे असेल ते बघत आलो आहे.
हम्म.
परत त्यांचे जे गावगाडीत जाऊन भेटीबाटी घेऊन रोज सकाळी कार्यकर्ते घरी येऊन आपल्या अडचणी त्यांना सांगून अध्यक्ष जे घराबाहेर जो जन जनता दरबार भरत होता ते मी रोज घरातून बघत होतो.
हम्म, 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 हम्म.
आणि राजकारण हे माझ्यासाठी कधी बाहेरचा विषय राहिला नाही. राजकारण हे माझ्या घरातूनच तयार झालेलं आहे, त्याच्यातूनच मी शिकून गेलेलो आहे आणि त्यांच्याकडे बघूनच मी आज त्या ठिकाणी काम करतो.
भविष्यात एखाद्या पदावर काम करायची संधी मिळाली तर तुम्हाला असं कोणतं फील्ड आवडेल की ज्या फील्डमध्ये तुम्हाला काम करायला आवडेल? कोणतं फील्ड असेल तुमच्यासाठी?
संधी
नगराध्यक्ष असू द्या किंवा सभापती किंवा जिल्हा परिषद सदस्य असू द्या, कोण यापैकी कोणतं पद तुमच्यासाठी शोभेल असं वाटते?
शोभल असं म्हणण्यापेक्षा कोणतंही पद मला मिळालं, आज शेवटी आरक्षणाचा विषय आहे, कोणत्या पदावर कधी आपल्याला काम करायची संधी मिळेल हे काय सांगता येत नाही. शेवटी ते आरक्षणाचा विषय आहे, कुठं वरिष्ठांनी ठरवलं, अध्यक्षांच्या विचारानं जनतेनं ठरवलं की मला त्या पदावरती बसवायचं आहे, तर मी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल. अध्यक्षांचा मुलगा आहे हे काम, हे पद स्वीकारण्यापेक्षा मी जनतेतला माणूस आहे, जनतेतला कार्यकर्ता आहे, त्यांच्यासाठी मला काय करता येईल, त्यांनी मला त्या पदावरती जायची संधी दिली तर मी नक्की प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी शंभर टक्के त्या ठिकाणी काम करेन.
अ, ज्यांनी अध्यक्षाला अ, राजकारणामध्ये स्टेबल केलं, स्टँड केलं, उभं केलं, ते अ, अनिल भाऊ यांना तुम्ही जवळून पाहिले का? त्यांचा प्रवास कसा होता? अ, ते घरामध्ये आल्यानंतर कसं, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे कशा पद्धतीने बघत होता, भेटत होता का?
भाऊ आमच्यासाठी, आमच्या कुटुंबासाठी कायम एक प्रेरणास्थान राहिलेले आहेत आणि मला वाटते अध्यक्षांचे गुरुवर्य म्हणून ते त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि राजकारणात अडीअडचणी अध्यक्षांना येऊ दे, काही गोष्टी घडामोडी होऊ दे, भाऊ अध्यक्षांच्या मागे एक खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहिलेले आहेत. कधी अध्यक्षांना त्यात कमीपणा आला आहे आणि त्याची जाणीवही त्या ठिकाणी त्यांना कधी होऊ दिली नाही.
बरं.
भाऊंचा आमच्या घरावरती, आमच्या कुटुंबावरती खूप प्रेम त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि आत्ता पण भैयांचं असेल, आमच्या कुटुंबावरती शंभर टक्के त्यांचं प्रेम आहे आणि आमच्यासाठी ते प्रेरणास्थान म्हणून राहणार.
आता अनिल भाऊंचं निधन झालं, परंतु अ, त्यांचा वारसा पुढे चालवणारे सुहासभाई आता सध्या आमदार आहेत. अ, त्यांच्याकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
खरं सांगायचं म्हणजे भाऊंबद्दल मला थोडं बोलायला दडपण राहायची की कशा पद्धतीनं काय म्हणून बोल बोललं पाहिजे.
हं.
शेवटी भाऊ म्हणजे माझ्यासाठी एक वडीलधारी स्थान होतं, त्यांच्याबरोबर बोलायचं म्हणजे थोडी दडपण.
बरोबर.
भैया आता मला वाटते अजून यूथ आयकॉन आहेत, अजून खूप यंग आहेत आणि त्यांच्याबरोबर माझा संवाद एकदम असं आमच्या दोघांचं कम्युनिकेशन झालं तरी एकदम असं भावाभावासारखं, मैत्रीसारखं असं आमच्या दोघांचा संवाद त्या ठिकाणी होतो.
हं, हं. हं, हं.
भैयांचं आमच्या कुटुंबातलं काय असतील, आमचं वैयक्तिक काय असेल, चेष्टा वगैरे, त्यांचं मला काय मार्गदर्शन असलं, मला काय त्यांना सांगायचा उद्देश असला, कामाचा असू दे किंवा मी त्यांच्याकडे काम घेऊन गेलेलो असू दे, कार्यकर्त्यांचं काय काम असलं मी घेऊन गेलो असलो तरी त्यांनी एक सेकंदाचा काही न विचार करता माझं काम मला त्यांनी पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि शंभर टक्के त्यांचं प्रेम आमच्या मागं आहे.
तर आमच्या माध्यमातून तुम्ही या आटपाडीतील जनतेला काय आश्वासित करू शकता, तरुण पिढीला काय अ, आवाहन करू शकता, काय सांगाल?
आज जर तुम्ही विचार केला तालुक्याच्या दृष्टीनं, नगरपंचायतच्या दृष्टीनं जरी विचार केला तरी गेल्या पाच वर्षापाठीमागं आपली नगरपंचायत कशी होती आणि आत्ताच्या काळात जर तुम्ही विचार केला, आत्ता जी नगरपंचायत कशी आहे याचा जर विचार केला तर नक्की तुम्हाला समजून जाईल की आमचा विजन तालुक्यासाठी काय आहे आणि विकास करण्याची आमची दृष्टी तालुक्यासाठी काय आहे. कारण मागच्या पाच वर्षापाठीमागं गेला तर रोड रस्त्याचा तुम्ही विचार करा, पाण्याचा विचार करा, परत तालुक्यातले अंतर्गत गटर असतील, तालुक्याचं पोलीस स्टेशन असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, परत नाट्यगृह असेल, परत वडापात्र असतील, प्रत्येक ठिकाणाचा जर विचार केला, सुशोभीकरणाची कामं असतील, बरेच कामं, वेळेत कामं त्या ठिकाणी अध्यक्षांनी भावांच्या नेतृत्वाखाली, भैयांच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मागच्या पाच वर्षापेक्षा आत्ताच्या आत्ताची जी नगरपंचायत आहे ती जर आपण विचार केला तर शंभर टक्के तुम्हाला कळेल काम कोणाचं आहे, विकास कोणाचा आहे आणि नगरपंचायतचं विजन कोणाकडे आहे, कशा प्रकारे नगरपंचायत आपण त्या ठिकाणी पुढे घेऊन शकतो. आज जर तालुक्याच्या दृष्टीने विचार केला तर, तरुणांच्या बाबतीत विचार केला तर मला वाटते तालुक्यात रोजगार कसा आणता येईल आपल्याला. नगरपंचायतमध्ये तरुणांचा विचार केला, तालुक्याचा ओव्हरऑल जर विचार केला, तरुणांना रोजगार कसा मिळवता येईल, एम I D C कसे आणता येईल, कंपन्या मोठमोठ्या कशा आणता येतील, मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या असतील, वाइंडरशिप करून कशा कंपनी या ठिकाणी बसवता येतील, ह्याचा जर एक विजन आमच्याकडे त्या ठिकाणी आहे. आज मागच्या पाच वर्ष ह्या पाच वर्षात बदल तुम्हाला दिसतोय, तर पुढील पाच वर्षात देखील नगरपंचायत जर तुम्ही आमच्या ताब्यात दिली तर शंभर टक्के आम्ही त्याचा बदल करून तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी दाखवीन. तरुणांना देखील रोजगार त्या ठिकाणी मिळेल, उपक्रम वेगवेगळे तालुक्यात राबवले जातील, विकास त्या ठिकाणी तालुक्यातील होत जाईल. रस्ते सुशोभीकरण असेल, अंतर्गत रस्ते, ही शेवटी एक पदावर तुम्ही बसवलं ही शेवटी कार्यकारी केलंच पाहिजे, हे ह्याच्यात काय बदल नाही. परत एक्स्ट्रा आपल्याला जे काय करता येते, एक्स्ट्रा आपण जे काय आणू शकतोय हे आपल्या कौशल्यावरती, आपल्या नेत्याच्या ताकदीवरती त्या ठिकाणी आपल्याला आणता येते.
तर मंडळी, हे होते युवा नेते अ, pruthviraj patil, जे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांनी राजकारणामध्ये तरुणांना काय सल्ला दिला तुम्ही तर ऐकलेलाच आहे. अ, तरुणांनी राजकारण राजकारणाकडं कशा पद्धतीनं बघितलं पाहिजे आणि राजकारण हे भविष्य आहे का याबद्दलही त्यांनी सांगितलेले आहे आणि त्यांचा जो प्रवास आहे राजकारणामध्ये ते का आले हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, हा अ, मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. धन्यवाद.
नमस्ते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.